एक कायदा छह महीने का साढ़े चार की।
बना रहे हैं?
शकता मित्रांनो, अशा नादखुळा क्वालिटीची जाफर आहे बाजारात. बघू शकता मित्रांनो, चेअरमन साहेबाच्या दावणीवर आला आणि इथं आता सौदा झालेला आहे आपल्याला येण्यापूर्वीचा. आणि बघू शकता, आज जालना जिल्ह्यातील शेतकरी आले आणि त्यांनी चेअरमन साहेबाच्या डेअरी फार्मवरून तीन म्हशी खरेदी केल्या. एकदम नादखुळा क्वालिटीच्या अशा म्हशी आहेत, मागे बघू शकता तुम्ही.
त्या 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 सब बाजरू नका, काय नका सध्या बाजूला म्हशी बाजरू नका अजिबात. मस्त दोन दोन तीन तीन दिवसाला धुवायच्या फक्त. दोन दिवसाला. हा. यांना लाव लाव मागे लाव त्यांना.
नमस्कार चेअरमन साहेब, झालेत का सौदे वगैरे आज?
नमस्कार. हो झाले.
कसं काय भरला आज बाजार?
आज आज बाजार थोडा कडक झाला. आता जानेवारी महिन्यापासून अजून बाजार कडक होते आणि आता सोलापूरची यात्रा चालू झाल्यामुळे ना मोठाला माल सोलापूरच्या यात्रेत जास्त विकला जातो आणि सोलापूरच्या यात्रेत कर्नाटक, आंध्र प्रदेश इकडे व्यापारी जास्त येतात.
कडक कडक. हा
आणि त्या सोलापूरच्या यात्रेत एक वैशिष्ट्य आहे, तिथं म्हशीचा मोठा मेळा भरतो आणि तिथं म्हशी विकल्या जातात.
हो हो
त्याच्यामुळे आज घोडेगावचा बाजार थोडा टाईट झाला.
टाईट झाला.
हम्म
तर आज आपले काही सौदे वगैरे झालेत का?
झाले ना. अब ह्या चारही म्हशी विकल्या.
आपले चारही मशीनचे सौदे झालेत. तर आपले शेतकरी मित्र कुठून आले?
आप हे इकडे तुम्ही तुमच्या गावाचं नाव सांगा.
आम्ही रायगावहून आलो, परतूर तालुका आणि जिल्हा जालना.
हा,
इकडे तुम्ही
जालन्यावरून आलेत. तर आज आपण किती म्हशी खरेदी केल्या चेअरमन साहेब?
तीन म्हशी खरेदी केल्या आपण.
तीन तीन घेतले,
तीन म्हशी खरेदी केल्यात. तर कशा आहेत म्हशी, ताज्या आहेत का कच्च्या आहेत?
ताज्या बेलेल्या घेतल्या, दुसऱ्या तिसऱ्या वेताच्या घेतल्या.
ताज्या वेळेला दुसऱ्या तिसऱ्या येताच्या येतात, ताज्या यायला.
ताज्या वेळेला म्हशी खरेदी केल्यात.
बी फार्मसी झालेले, पण नोकरीच्या माग न लागता शेतीला एक जोड व्यवसाय म्हणून आज ते या दूध धंद्याकडे वळले.
हा हा
म्हणून त्यांना आपण पुरेपूर मार्गदर्शन करून त्यांना भविष्यात सुद्धा कोणत्या गोष्टीची अडचण आली, कोणत्या जण ह्या म्हशीच्या बाबतीत काय अजून काही मार्गदर्शन असतं तर त्यांना वेळोवेळी केले जाईल.
हा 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 अं, तर कसा संपर्क केला आपण चेअरमन साहेबाशी?
संपर्क आपलं युट्यूबच्या माध्यमातून जास्त झालेला होता, पण अं, दुसरे दोन चार जणांनी त्यांच्याकडून घेतलेल्या
हा हा
त्यांच्या भागात आपला भरपूर माल गेला
होत्या म्हशी आणि
हा हा
आणि मग
काय प्रॉब्लेम आलेलाच नाही ना, म्हणजे
हो हो
मग त्यांच्या भागात त्यांनी चौकशी केली, जिथं जिथं आपण माल दिला त्यांना सांगितलं तिथं तुम्ही चौकशी करा आणि मग आपला माल जर गॅरंटीड निघाला तरच तुम्ही माझ्याकडे म्हशी घ्यायला या.
असं फसावी धंदा वगैरे तसं काय नाही.
हो.
अशा हिशोबाने त्यांना म्हशी दिल्या.
तर अं, आपला सौ
तरुण होत करू ये बी फार्मसी झालेली आहे ती.
आपल्या ज्या म्हशींचा सौदा झाला तो कळंन का आपल्याला कसा कसा झाला?
कळलं ना.
कोणती पहिली कोणती दिली?
ही ही प्युअर मोरा हरियाणा जातीची आहे. तिचे मग कम्प्लीट चौदा लिटर दुधाची एक लाख एकवीस हजाराला दिली.
हरियाणा जातीची. एक लाख एकवीस हजार का?
हा, ती एक लाख पंधरा हजाराला दिली.
एक लाख पंधरा हजारला ती.
ही एक लाख एक हजाराला दिली.
एक लाख एक हजार. यांच्या खाली काय काय बच्चे आहेत? त्याच्या खाली काय आहे?
हम्म. हिच्या खाली पारडी आहे, तिच्या खाली पण पारडी आहे, हिच्या पण खाली पारडी आहे.
हा, या दोन्हीच्या खाली पारडी आहे. पारडीच आहे का?
हो
तिन्ही मशीन खाली पारडी आणि सौदा बघू शकता. अं, एक लाख ती केवढ्याला? पंधरा.
हा,
एक लाख पंधरा हजार, एक लाख एकवीस हजार आणि एक लाख एक हजार रुपये असं सौदे झाले. याच्यात काय बोली दिली आपण?
दुधाची, अंगाची, साडाची
दुधाची, अंगाची, साडाची.
बोली करून त्यांना आणि देतानीच आपण इतके हिशोबशीर आणि ओरिजिनल माल दिला त्यांना.
ओरिजिनल माल आहे आपल्या एक.
हा, तुम्ही आता त्यांचे मागून सुद्धा पाहू शकता त्यांचे ठेके वगैरे.
हा हा हा
आता तिला पिळायचं, आता
आता खाली करून देणार आहे बाजारात.
आता खाली करून द्यायचे त्यांना.
बरोबर. बघू शकता मित्रांनो, एकदम नाथखोळा अशा क्वालिटीच्या म्हशी चेअरमन साहेबाच्या आहेत.
आणि हे नांदेडवर आलेत, यांनी एक म्हैस घेतली, आपल्या विश्वासावरच आलेत ते पण.
हा हा आपल्याकडून एक म्हैस. हा हा हा
हो, तुमचं नाव सांगा त्यांना. अभय.
सचिन मारुतराव शिरसाट.
आणि शिवाय मोटरसायकलवर आले बरं का नांदेडवरनं.
नांदेडवरून.
हो,
हा ते
तीनशे किलोमीटर मोटरसायकलवर प्रवास केला खास आपल्या माझ्याकडे आले म्हशी घेण्यासाठी.
हा हा आणि एक म्हैस खरेदी केली आपण.
एक म्हैस खरेदी केली,
अं, के- केवढ्याला खरेदी केली म्हैस आपण? चौऱ्याण्णव हजाराला. कसं काय वाटलं व्यवहार वगैरे चेअरमन साहेबाचा? काय बोली दिली आपल्याला त्याच्यात? बोली काय दिली?
दुधाची दिली ना.
अंगाची, सडाची आणि दुधाची बोली आपल्याला याच्या बरोबर दिलेली. अं, संपर्क कसं काय झाला तुमचा?
फोनवर तुम्ही युट्यूबच्या माध्यमातून
युट्यूबच्या माध्यमातूनच संपर्क करून शेतकरी बाजारात येतात आणि चेअरमन साहेबाकडून असा क्वालिटीचा माल घेऊन बाजारातून ते जात असतात. अं, चेअरमन साहेब, आपल्याकडे कुठल्याही प्रकारची तक्रार नाही आपल्या म्हशीची आता?
तुम्हाला गाडीचं केलं नियोजन. आपल्या म्हशीच्या बाबतीत कोणाचीच तक्रार येणार नाही. आणि आपण जे शेतकरी नवीन असेल त्याला आपण पुरेपूर मार्गदर्शन करतो.
हा हा
त्याला कोणते दुधाचे काही त्याला जनावरांच्या बाबतीत जरी काही घरगुती प्रॉब्लेम आले तरी आपण त्याला चांगल्या पद्धतीने मार्गदर्शन.
हा हा
पिळून राहिले, म्हैस पिळून राहिला ना तो.
बघू शकता मित्रांनो, अशा प्रकारे म्हशी दिलेल्या आहेत. म्हशींची तुम्ही ठेके बघू शकता, एकदम अशा जवळ चौदा ते पंधरा लिटर दुधाच्या गॅरंटीच्या म्हशी आहेत सगळ्या.
नमस्कार.
नमस्कार विशाल भाऊ.
आणि आता त्यांना समोर पिळून दिली जाते. सकाळी पिळली नव्हती का? आता समोरच पिळून द्यायची की?
समोर डायरेक्ट गिरायक समोर पिळून.
हा, चिकच आहे का अजून याला?
नाही, पक्का आलं इथे.
पक्क झालं का?
हा, आज पक्का आलं इथे.
हा, बघू शकता मित्रांनो, आता ह्या म्हशीचा सौदा चालू आहे.
हा, तिथं उतरले तरी चालेल.
तरी पण जागा राहिली तर चालू होत मला असं नाही. जागा भेटली की दोन दिवस मला तुम्हाला.
एक रिक्वेस्ट, एक रिक्वेस्ट काय भाडं
इकडे आहे का? भाडं तर द्यावंच लागेल हो, त्याचा तो विषय नाही. पण जाग आता बघा, या दोघं जण घ्यायला याने तीन तीन म्हशी घेतल्या, सहा म्हशी आणि एक दोन म्हशी घ्यायच्या आणि यानं तीन घेतले.
कोणती गाडी आहे?